आज वसुबारस, गाईची आणि वासराची पूजा करायची. गाईची प्रसन्नता, तिची शीतलता, तिची समृद्धी ही तुम्हा आम्हा सर्वांना लाभो. आज बऱ्याच ठिकाणी मुक्या जनावरांना पूजलं जातं. त्या आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये असे बरेच सण येतात ज्यामध्ये प्राण्यांची पूजा केली जाते. बेंदूर आहे, पोळा आहे, नागपंचमी आहे, तसंच आज वसुबारस. आज मी आमच्या सकाळी तर गाईची पूजा केली. आज आमच्या रुबीची पण पूजा आम्ही करणार आहोत. तर आम्ही प्रत्येक वेळेला अगदी रक्षाबंधनला, भाऊबीजेला देखील आमच्या मुली तिला ओवाळतात. आज तिला आम्ही ओवाळणार आहोत. हे आमचं धनच आहे एक प्रकारचं. हे घ्या पिल्लू, तिला गोड खायला देणार आहोत. करंजी खाते जरा, ती खाते नंतर, तिला खूप आवडतात करंज्या. आमच्या रुबीने करंजी गोड खाल्लेली आहे. आता आपण तिला ओवाळूया. पिढ्या पिढ्या टळो, बळीचं राज्य येवो. हे आमची आता रुबीची पूजा झालेली आहे. आज वसुबारस दिवशी 12 दिवे लावतात. तर आपण हे 12 दिवे आता तयार केलेले आहेत. पहिला दिवा आपण तुळशीजवळ ठेवूया. तुळशीजवळ आपण दिवा ठेवूया. अंगणातली तुळस हे पावित्र्याचं स्थान आहे. हे हिंदू संस्कृतीमध्ये अवश्य सांगितलेलं आहे. अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये सांगितलेल्या आहेत. 12 दिवे आपण.
आपण हे 12 दिव्यांची ओळ इथे लावलेली आहे. दिवाळी हा सण दिव्यांचा सण आहे. दिवाळी हा संस्कृत शब्द आहे. दिव्यांची ओळ म्हणजे दिवाळी. तर अशी ही दिवाळी अंधकारावर प्रकाशाने मात केलेली अशी आपण अंधाऱ्या रात्री दिवे लावून सर्वत्र प्रकाश करायचा असतो. तर अशी दिवाळी साजरी करण्याचा प्रत्येकाचा दृष्टिकोन हा वेगळा असतो. धनत्रयोदशीला धनांची पूजा केली जाते. ही आपली जी झाडं वगैरे आहेत, धन्वंतरी आहे, ही देखील आपलं एक प्रकारचं धनच आहे. त्यामुळे तिचं संरक्षण करणं, तिचं रक्षण करणं हे आपलं सर्वांचं कर्तव्य आहे. त्यामुळे सृष्टीचं समतोल राखला जाईल. त्यामुळे जसं आपण धन जपतो त्याचप्रमाणे आपण आपली धन्वंतरी ही फुलं, पानं, झाडं ही सुद्धा जपली पाहिजेत. त्याचबरोबर लक्ष्मीपूजन. लक्ष्मीपूजन हा दिवस खूप महत्त्वाचा आहे, कारण या दिवशी बऱ्याच मोठमोठ्या महात्म्यांनी आपल्या नश्वर देहाची त्याग केलेला आहे. असं या लक्ष्मीपूजनला खूप महत्त्वाचं असं स्थान आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये रांगोळीला खूप म्हणजे शुभ मानलं जातं. या 5 दिवसांमध्ये दारोदारी रांगोळ्या दिसून येतात आपल्याला. त्याचबरोबर पूजा ही पूजेला देखील खूप महत्त्वाचं असं स्थान आहे. दिवाळी म्हणजे हा असा दिवस की प्रभू रामचंद्रांनी रावणावरती विजय मिळवून आपल्या स्वगृही सीतामातेबरोबर स्वगृही परतले, तो दिवस म्हणजे दिवाळी. आणि या दिवाळीमध्ये आपण जे दिवे लावतो, आत्ताच आपल्याकडे कोरोनासारखी महामारी येऊन गेली. आपल्या तिन्ही थालांवरती म्हणजे नेव्ही असो, आर्मी असो, पोलीस असो, या ह्याच्यावरती फील्डवरती काम करणारे जे आहेत लोक आपली, त्यांच्यासाठी आणि जे जवान शहीद झालेत, जे पोलीसवाले असो, जे नागरिक आहेत, असे आकस्मिक महामारीमध्ये जे शहीद झालेले आहेत त्यांच्यासाठी एक दिवा आपण अवश्य लावावा शहीद जवानांसाठी, हेच मी आपल्याला सांगेन. दिवाळी हा आपला हिंदू धर्मातला सर्वात मोठा सण आहे.
सण तर आपण साजरे केलेच पाहिजेत, कारण आपल्या येणाऱ्या पिढीला ते महात्म्य आपल्या सणांचं कळलं पाहिजे. मी तर म्हणेन आता या दिवाळीला सर्वांनी असा एक मनोदय केला पाहिजे की कुठेतरी नॉईज पोल्युशन हे कमी केलं पाहिजे. फक्त बिन आवाजाचे फटाके तुम्ही उडवा. आई वडील हे बालकांचे पहिले गुरु असतात, त्यामुळे जेव्हा फटाके घ्यायला जातात, मुलांबरोबर तुम्ही जाता, त्यावेळी मुलांना अवश्य हे पटवून द्या की आपल्याला मोठे मोठे बॉम्ब का फोडायचे नाही, कारण आपल्याला जसं जगण्याचा अधिकार आहे तसाच आपल्या मुक्या जनावरांना देखील, पशुपक्ष्यांना देखील जगण्याचा अधिकार आहे. त्या फटाक्यांच्या आवाजाने, बॉम्ब जे एवढ्या मोठ्याने आवाज करतात त्याने आपले पक्षी प्राणी हे घाबरतात. याचं आपल्याला भान ठेवलं गेलं पाहिजे की आपण दिवाळी साजरी करतो, आपल्या ह्या याचा दुसऱ्यांना त्रास होता कामा नये. असे बरेच पेशंट असतात, सर्वांच्याच घरी दिवाळी साजरी होत नाही, कुठल्या तरी घरी दिवा विझलेला असतो, कुठेतरी लोक सिरियस असतात. आपण त्यांच्या दुःखामध्ये सामील होऊ शकत नसलो तरी त्यांच्याबद्दलची सद्भावना ही आपल्या मनामध्ये तेवत राहिली पाहिजे. आणि जसे आपण दिवाळीला हे दिवे लावतो तसाच प्रत्येकाने आपल्या मनामध्ये असा एक दिवा तेवत ठेवला पाहिजे की इतरांविषयी जो आपल्या मनामध्ये मत्सर आहे, द्वेष आहे, कुठेतरी प्रेज्युडाईज आहे, म्हणजे पूर्वग्रह आहे, हा या दिव्याच्या प्रकाशामध्ये विरून गेला पाहिजे, त्याचा पराभव झाला पाहिजे. आणि अशा प्रकारे तुम्ही ही येणारी दिवाळी साजरी करा. तुम्हा सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.